सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
दिल्ली इथं संजय कदम यांची झाली प्रेस कॉन्फरन्स. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला सीड्स योजनाचा लाभ लवकर मिळावा. राष्ट्रीय स्तरावर विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी स्वतंत्र कॅटेगरी निर्माण करावी. संजय मारुती कदम. दिल्ली इथं केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय शास्त्री भवन इथं केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता राज्यमंत्री रामदासजी आठवले यांना विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचे राष्ट्रीय मुख्य संयोजक संजय मारुती कदम यांनी विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचे बारा हजार सीड्स योजना आणि इतर योजनांचा फॉर्म भरून प्रेस कॉन्फरन्स घेऊन देशभरातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची सध्याची परिस्थिती आणि त्यावर उपाय संदर्भात दिल्ली इथं प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्व प्रस्ताव केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता राज्यमंत्री, भारत सरकार दिल्ली, अनिल कुमार पाटील जी डायरेक्टर, केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय, सरकार भारत दिल्ली यांना दिले. दिल्ली इथं प्रस्तावात संजय कदम यांनी मागणी केली आहे की आत्तापर्यंत पंचावन्न हजारपेक्षा जास्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या सीड्स योजनाचे फॉर्म भरले गेले, पण अजूनपर्यंत सीड्स योजनांची अंमलबजावणी झालेली नाहीये. त्यासोबतच भारत देशामध्ये विमुक्त जाती भटक्या समाज जमाती समाजासाठी अनेक आयोग आले, पण अनेक आयोगांनी देशभरातील जातींचा सर्वे अनेक ठिकाणचा केलेला दिसत नाहीये. पूर्ण भारत देशामध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची लोकसंख्या पंचवीस हजार करोडपेक्षा जास्त आहे. राष्ट्रीय स्तरावर विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी विकास आणि कल्याण बोर्ड बनवला गेलाय. त्या बोर्डच्या पोर्टलवर विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला फॉर्म भरण्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयापासून कॅम्प राबवून फॉर्म भरून घ्यावेत. केंद्र सरकारनं विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला सुरळीत कागदपत्र भेटावे, कारण की विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला राज्याचाही जातीचा दाखला काढावा लागतो आणि केंद्राचाही जातीचा दाखला काढावा लागतो. राज्य आणि केंद्रात वेगवेगळ्या जात राज्यात वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती समाज येतो. त्यामध्ये गृह चौकशी आणि गृह भेट समिती नेमावी आणि त्यातून भारत देशातील पंचवीस करोडपेक्षा जास्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला स्थिर करण्यासाठी कागदपत्र काढून द्यावे. देशामध्ये भारत सरकार विमुक्त जाती भटक्या जमाती समाजावर सतत अन्याय अत्याचार होत असतो. त्यासाठी केंद्रीय स्तरावर संरक्षण समिती नेमावी. भारत देशामध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला आश्रमशाळा, medical college, engineer college, management college, nursing college, management technical आणि टेक्नॉलॉजी कॉलेज काढण्यासाठी सेपरेट फाटा मिळा कोटा मिळावा. राष्ट्रीय स्तरावर विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी स्वतंत्र मंत्रालय नेमावे. भारत देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला उद्योग व्यवसाय करण्यासाठी कमी अटींमध्ये लोन मिळावे.
जस्टिस रोहिणी कमिटीचे रिपोर्ट संसदेमध्ये चर्चेसाठी आणावं आणि रोहिणी रिपोर्टला जनतेसाठी खुले करावे. भारत देशामध्ये जिथे तिथं वन विभागाच्या जाग्यांवर, गायरान जमिनीवर विमुक्त जाती भटक्या जमाती समाज राहतो, तिथं त्यांना आवास, घर आणि इतर सुविधा भेटावे आणि त्याच जागेच्या जमिनीचे पट्टे मिळावेत. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजातील भूमिहीन लोकांना पाच एकर जमीन मिळावी. केंद्रापासून राज्यापर्यंत सर्व योजना विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला मिळावे. ग्रामपंचायत पासून केंद्रापर्यंत विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला राजकीय आरक्षण मिळावं. लोकसभा आणि विधानसभामध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघ नेमावे. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला सीड्स योजनेचा लाभ मिळावा, त्यासाठी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालय आणि पीएमओ यांनी प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या राज्याच्या विभागासोबत जमीन देण्यासंदर्भात मीटिंग घ्यावी आणि देशभरातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचा प्रत्येक राज्य सरकारकडून डाटा मागवावा. केंद्रीय आणि राज्यस्तरीय युनिव्हर्सिटी मार्फत योजनांचा मोफत शिक्षणासाठी लाभ मिळण्यासाठी जेवढे फॉर्म आले आहेत तेवढ्या फॉर्मवर अंमलबजावणी व्हावी आणि भारतातील प्रत्येक युनिव्हर्सिटीला पत्र पाठवावे. लवकरात लवकर युनिव्हर्सिटीनं प्रेस काढावी. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या विद्यार्थ्यांना सेपरेट कोटा निर्माण केला आहे आणि त्या कोट्यांचा लाभ प्रत्येक युनिव्हर्सिटीमधील विद्यार्थ्यांनी घ्यावा. स्पर्धा परीक्षांची केंद्रीय स्तरापासून ते राज्यस्तरापर्यंत तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आहेत, त्यांच्यामार्फत फॉर्मही मागवावे. केंद्रीय स्तरावर अर्थसंकल्पामध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी पंचवीस हजार करोड रुपये बजेटमध्ये. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या रोजगार संदर्भात जिथं झोपडी तिथं मकान दुकान योजना चालवावी. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजातील ज्या कलाकार जाती आहेत त्या कलाकार जातींना केंद्रीय स्तरावर कलाकार महामंडळ स्थापन करावे आणि त्यातून कलाकारांचा कलावंतांचा विकास करून आठ हजार रुपये कलाकारांना पेन्शन द्यावे. देशामध्ये जिथं जिथं कंपनी आहे, एम I D C आहे किंवा इंडस्ट्रीज आहे, तिथं विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जमिनी द्यावेत. जिथं औद्योगिक वसाहती आहे तिथं विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जमिनी मिळाव्यात. औद्योगिक वसाहतीमध्ये कंपनी बांधण्यासाठी विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी सेपरेट आरक्षण काढावं. ग्रामपंचायतपासून केंद्रापर्यंत विकासासंदर्भात जेवढेही टेंडर असतील त्या सर्व टेंडरमध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी सेपरेट आरक्षण आणि कोटा मिळावा. केंद्रीय स्तरापासून ते राज्यस्तरापासून सर्व ग्रामपंचायतपर्यंत योजनांची शंभर टक्के अंमलबजावणी व्हावी. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचा सामाजिक, आर्थिक, राजकीय, शिक शैक्षणिक विकास करावा, असं दिल्ली इथं संजय मारुती कदम यांनी केंद्र सरकारला सांगितलंय. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी सांगितलंय, आमचे मंत्रालय सदैव विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या विकासासंदर्भात आहे. त्यासोबतच केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाचे डायरेक्टर पाटील यांनी सांगितलंय, प्रत्येक राज्याच्या विभागाशी चर्चा करून राज्यस्तरावर जमिनी मिळवण्यासाठी तात्काळ बैठका लावल्या जातील.
केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय आणि भटके विमुक्त विकास कल्याण बोर्ड भारत सरकार यांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या जातील. यावेळी संजय कदम यांनी भारत सरकार यांचे धन्यवाद व्यक्त केले. समस्त पत्रकार, मीडिया परिवार आणि विमुक्त जाती भटक्या जमाती समाज बांधव शास्त्री भवन दिल्ली इथं उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
साहब ने हमें पूछा कि क्यों नहीं है, तो फिर हम लोगों ने कहा कि हमारा लोगों का जन्म कभी नदी नाले किनारे, कभी फुटपाथ पे झुग्गी झोपड़ी पे हुआ। हम लोगों के जन्म के पुरावे नहीं तो जन्म दाखला नहीं, और जन्म दाखला नहीं तो जाति प्रमाण पत्र, आरक्षण योजना, नौकरी हमारे लोगों को नहीं मिलती। इसलिए हम लैंडलेस होमलेस है, हमारा एक भी I S नहीं, एम एल ए नहीं, एम पी नहीं, इसलिए हम लोगों के पास किसी ने ध्यान देना चाहिए। इसलिए आदरणीय आठवले साहब जी ने हम लोगों को मार्गदर्शन किया और गृह चौकसी और गृह भेंट जो हर स्टेट में जी आर है उसके तहत हम लोगों ने जाति प्रमाण पत्र बनवाए। अभी तक एक लाख अठारह हजार लोगों को हम लोगों ने जाति प्रमाण पत्र दिलवाए है आठवले साहब जी के मार्गदर्शन में। फिर उसी के साथ हमारे समुदाय में हेल्थ के बहुत सारे इश्यू हो रहे थे, तो आठवले साहब जी ने हम लोगों को मार्गदर्शन किया कि जो डी एन टी बोर्ड बनाया है उस पर जो बीमा है, हेल्थ बीमा, आप उसके फॉर्म भरवाइए। तो हम लोगों ने उसके भी फॉर्म भरवाए। तो ये सारे फॉर्म भर के हम आदरणीय केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय को हम सबमिट कर रहे हैं। हम चाहते हैं कि इस देश में एक दे, एक तरफ देश हमारा विकसित राष्ट्र में प्रवेश करने का काम कर रहा है, लेकिन हमने ये भी देखना चाहिए कि इसी देश में हमारे पच्चीस करोड़ साथी जो है, जिसको घुमंतु घुमक्कड़ अर्ध घुमंतु खानाबदोश कहा जाता है, वो आज भी फुटपाथ भी झुग्गी झोपड़ी डेरों में रह रहे हैं। इसलिए हम मीडिया भाइयों से, मीडिया परिवार से और भारत सरकार से विनती करते हैं कि इनके पास विशेष ध्यान देके इनको भी विकास की मुख्य प्रवाह में लिया जाए, तभी देश हमारा जागतिक महासत्ता बनेगा। उसी के साथ हमारी ऐसी मांग है कि राष्ट्रीय लेवल पे इन समुदाय के लिए एक स्वतंत्र कैटेगरी बनाई जाए। अगर इन लोगों के लिए स्वतंत्र कैटेगरी बनती है, इन लोगों के सेपरेट राजकीय आरक्षण मिलता है, सेपरेट एट्रोसिटी जैसा संरक्षण कायदा मिलता है और इनके लिए आश्रम स्कूल खड़े हो जाते हैं, तो ये भी समुदाय विकास की मुख्य प्रवाह में आएगा। तो इनका टोटल पॉपुलेशन पूरे इंडिया में पच्चीस करोड़ है। बाईस राज्यों में मैं जब दौरा कर रहा था, इस बाईस राज्यों में महाराष्ट्र के छत्तीस जिलों में से सत्ताईस जिले दो हजार गांव किए। उसके बाद छत्तीसगढ़, उड़ीसा, आसाम, झारखंड, उत्तराखंड, दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू कश्मीर, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, गोवा, गुजरात, दादरा नगर हवेली, दमन दीव, कर्नाटक, आंध्रा, तेलंगाना कंप्लीट करके हम फिर से आ गए। बीच में हम आदरणीय आठवले साहब जी के नेतृत्व में गोवा में चालीस हजार घुमंतु समुदाय रहता है, जिसमें आठ प्रजातियां आती है, लेकिन उनका रिपोर्ट में मेंशन कहीं भी, भी नहीं हुआ है। जहां भी हमारे केंद्र शासित प्रदेश है देश में, और वो केंद्र शासित प्रदेशों में बहुत सारा घुमंतु समुदाय भी रहता है, उनका भी डाटा उस कमीशन में नहीं आया है। तो इसलिए हम लोगों ने सोशल जस्टिस मंत्री जो है हमारे आठवले साहब जी को हम लोगों ने गोवा में लाए, वहां सम्मेलन लिया और हमारी वहां की समस्या बताई। तो ये ऐसे बहुत सारे राज्यों के मुद्दों को लेके हम लोग आए हैं केंद्र सरकार के पास। तो यह हमारी सीड्स योजना है, जिसके तहत केंद्र सरकार ने जो दो हज़ार बाईस और तेईस का बजट दिया था, जिसके तहत फ्री में घर, फ्री में रोजगार, फ्री में बीमा, फ्री में एजुकेशन और सेल्फ हेल्प ग्रुप के तहत लोन दिया जाता है। तो हम केंद्र सरकार से विनती करते हैं कि ये पच्चीस करोड़ घुमंतु समुदाय एक आशे का किरण करके भारत सरकार के पास और केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय के पास देख रहा है। इसलिए हम लोगों ने ये अभी बारह हजार फॉर्म लेके आए, इससे पहले हम लोगों ने पच्चीस हजार फॉर्म दिए थे। इसलिए हम केंद्र सरकार जी से क्या आदरणीय रामदास आठवले जी से विनती करते हैं कि ये हमें जल्द से जल्द योजना मिले. पाटिल साहब जी को भी हम विनंती करते हैं और ये पूरे भारत देश के घुमंतु समुदाय की तरफ से हम ये योजना जो किया, फॉर्म भरे थे और उनका जो सर्वे किया था, उनका जो डाटा इकट्ठा किया था, वो आदरणीय हम हमारे मंत्री जी को देते हैं.
फोटो लेने के लिए प्लीज हमको भेज दो. हम जहाँ बैठे वहाँ से क्लियर फोटो नहीं आएगा.
उसी के साथ हम
Ade
तो हम आदरणीय रामदास आठवले साहब जी का धन्यवाद कर, व्यक्त करते हैं कि उनके वजह से हम लोगों को जाति प्रमाण पत्र.